नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. महावितरणच्या कंत्राटी कामगारांवर उपासमारीची पाळी. महावितरणमध्ये जीव मुठीत घेऊन अहोरात्र सेवा देणाऱ्या तसेच महावितरणची थकबाकी वसूल करणाऱ्या तेल्हारा तालुक्यातील काही कंत्राटी कामगारांचे वेतन गेल्या दोन महिन्यापासून कंत्राटदाराने जाणून बुजून थांबवले आहे. यामागे या गरीब कामगारांची आर्थिक पिळवणूक करणे हा त्यामागचा हेतू आहे. या कामगारांच्या पगारातून अठराशे रुपयाची अवैध मागणी ऑर्बिट इंजिनिअरिंग कंपनी अकोला हा कॉन्ट्रॅक्टर करत आहे. या कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध कंत्राटी कामगारांनी अधीक्षक अभियंता यांच्याकडे दोन वेळा लेखी तक्रार केली आहे, पण आतापर्यंत त्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. या कामगारांची होळी आणि रंगपंचमी अंधारात साजरी झाली, परंतु येणारे नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडवासुद्धा अंधारात जाऊ नये हीच या कामगारांना आशा आहे. या कामगारांनी जिल्हाधिकारी अकोला, कामगार आयुक्त अकोला यांच्याकडे सुद्धा तक्रार केली आहे. आता या कामगारांना कोण न्याय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर.